महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची निशाणी असलेले रेल्वे इंजिन यामध्ये काही बदल सुचवण्यात आले आहे. आतापर्यंत रेल्वे इंजिनाचे तोंड हे डावीकडून उजवीकडे होते, परंतु आता यामध्ये काहीसे बदल करून रेल्वे इंजिनाचे तोंड हे उजवीकडून डावीकडे वळवण्यात आले. निवडणूक आयोगाला विनंती करून पक्षाने या निशाणीमध्ये बदल करून घेतले आहेत. तर दुसरीकडे Raj Thackeray यांनी लेटर हेडमध्ये देखील काही बदल सुचवलेत. यापुढे मनसेच्या लेटर हेडवर श्री जय महाराष्ट्र असे लिहिण्यात येणार असून त्यावर राजमुद्रा देखील छापण्यात आली आहे. यापूर्वी अनेकदा आपला ज्योतिष किंवा भविष्य आणि बुवाबाजी यांसारख्या गोष्टीवर विश्वास नाही असे Raj Thackeray जाहीरपणे सांगत आले होते, परंतु आता यासारखे बदल नेमके काय सांगू पाहतायत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. नेमके या प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा Loksatta डॉट कॉम.